नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिवसैनिकांचा मातोश्रीवर जल्लोष. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, मातोश्रीवर जल्लोष, शिवसैनिकांचा जल्लोष. ही आहे गोड बातमी. उद्धव ठाकरे यांनी दिली शिवसैनिका गोड बातमी. नेमकं काय झाले? राज्याच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर अनेक अशा घटना घडत आहेत. एकमेकांचे विरोधक असलेले पक्ष आता जवळ येताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वी संजय राऊत यांनी सामनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं आणि त्यानंतर काल देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत उद्धव ठाकरे हे माझे शत्रू नाही तर मित्र आहेत असं म्हटलं. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात नेमकं काय होतं याकडे लक्ष लागलेलं असताना आता एक नवीनच बातमी मातोश्रीवरून आल्यामुळे शिवसैनिकमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं दिसत आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना म्हणजेच ठाकरे यांची सेना यांच्यामध्ये प्रत्यारोपण चालू होताना विजय वडेट्टीवार यांनी संजय राऊत आणि राष्ट्रवादी यांच्यावर आरोप केला, तर राष्ट्रवादीचे कोल्हे यांनी शिवसेना ठाकरे यांचे संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यावर आरोप केले. त्यामुळे आता महाविकास आघाडी ही राहणार नाही असं दिसत असताना आज संजय राऊत यांनी मोठी घोषणा करून शिवसैनिकांचं मन जिंकले आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका या स्वबळावर लढणार असून आमच्या शिवसैनिकांना संधी निर्माण झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे ठाकरे यांच्या आदेशाने आता शिवसेना ही आपलं जुनं हिंदुत्व आणि सर्वसमावेशक हिंदुत्व घेऊन पुन्हा एकदा मराठी माणसासाठी स्वबळावर मुंबई, नाशिक, ठाणे किंवा इतर ज्या 10 महापालिका आहेत तिथे स्वबळावर लढणार आणि ते आपल्या जुन्या आणि नव्या शिवसैनिकांना संधी देणार असं दिसतं. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुका झालेल्या घोषणेमुळे शिवसैनिकांनी एकच जल्लोष करून पुन्हा एकदा ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत सगळ्याच महानगरपालिका आम्ही जिंकणार आणि भाजप शिंदे अजित पवार यांच्या आघाडीला आम्ही हरवणार असा निश्चय केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जे ठाकरे यांनी स्वबळाची घोषणा केली आहे ते शिवसेनेला फायदा होईल का? त्याने शिवसैनिकांची संधी प्राप्त होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.